हा साहेब, ते YouTubeवरनं त्या व्हिडिओ बघून मी तुम्हाला फोन लावलाय.
बरोबर.
मला थोडीशी माहिती ही पाहिजे होती किंवा तुम्ही जे व्हिडिओ आता टाकलेला ते सागचं म्हणजे सागवानची त्यांनी शेती केली आणि त्यांना फसवण्यात आलं.
हा.
तर तसंच आम्ही पण लावलेलं आहे, पण आम्ही लावून आता 6 महिने झाले फक्त, पण आम्ही मोहगणी लावलेली आहे.
मोहगणी.
हा.
मोहगणी ज्या कंपनीकडून तुम्ही लावली असेल ना, त्या कंपनीला काय म्हणा की बाबा तुम्ही आता बाजारात येऊन जवळजवळ 25-30 वर्ष झाली आणि तुम्ही तोड सांगता की किती वर्षाची तोड सांगितली तुम्हाला?
हा. हा. तोड त्यांनी 10 वर्षाची सांगितले आम्हाला.
मग 10 वर्ष म्हणजे 20 वर्ष, 20 वर्ष त्यांना येऊन झालेलीच आहे मोहगणीला आपल्याकडे, बरोबर आहे?
हा.
तर त्याला म्हणा 10 वर्षाचा एक प्लॉट का आपल्याला, 15 वर्षाचा, 20 वर्षाचा, 25 वर्षाचा.
म्हणजे मागं तुम्ही ज्यांना जे घेऊन दिलंय, म्हणजे ज्यांचं तोड तुम्ही करून दिल्यात ते दाखवा आम्हाला.
हा, ते तोड दाखवा. आणि आमच्या
आणि ते गव्हर्नमेंट करणं कार्बन क्रेडिटचे पैसे वर्षाला 1 लाख रुपये एकरी ते पण आम्ही घेऊन देणार वगैरे आम्हाला सगळं सांगितलंय. आणि त्यांनी आमच्याकडनं आता अग्रीमेंट करायला आलेत की हे जेव्हा तुम्ही विकणार तेव्हा त्याच्यातले 15% आम्हाला द्यायचे म्हणून.
ठीक आहे ना, मला काय म्हणायचं, ते विकलन त्यावेळेस विकन ठीक आहे.
हा.
आता तुम्ही लावलेला असेलच ना समोर आजच्या भविष्यात.
हो, लावलेलं आहे हो.
मग 10, 15, 20 वर्षाचा बाग जो आहे आपल्या भारतामध्ये
हा. हा.
त्याचा आम्हाला पत्ता द्या. आणि त्याला म्हणा की आमच्याकडे एक चॅनल आहे चांगलं, 6.5 लाख सबस्क्रायबर आहे म्हणा त्या माणसाची, ते फुकट व्हिडिओ टाकतील म्हणा तुमचा फुकट.
हा. बरोबर. अच्छा.
तर तुम्ही फक्त मला प्लॉट दाखवा आणि त्या माणसाचे पैसे दाखवा आलेले.
बर बर बर. अच्छा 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 अच्छा.
आता ते काय म्हणतात, किती 10 वर्षात किती घनफुटाचं लाकूड होतं, किती जाड होतं म्हणे,
नाही, मी ऍक्च्युली ह्याची एकदम डिटेल माहिती आमच्या वडिलांना आहे. आता मी व्हिडिओ तुमचा बघितला म्हणून तुम्हाला फोन लावला. ह्याची माहिती ऍक्च्युली सगळी आमच्या वडिलांना आहे. त्यांचं आणि त्यांचं सगळं बोलणं झालूनच आम्ही ते त्यांनी करायला लावलेलं त्यांना.
काय माहितीये का
त्यांचं नाव सांगू म्हणजे ह्या नावावरनं तुम्हाला काय कळेल का ते?
काय म्हणले?
त्यांचं हे आहे आमच्याकडं माहितीपत्र वगैरे सगळं आहे, ते त्यांचं नाव नंबर वगैरे सगळं आहे.
नाही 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 नाही, हजारो कंपन्या आहेत अशा, त्याचा काय विषय असतो.
अच्छा अच्छा.
आपल्याला कंपन्याशी भांडायचंच नाहीये आणि आपल्याला त्या व्यक्तीविषयी भांडायचं नाही. आपली काय आहे किंवा ते झाड जर समजा झाडं लावणं चांगलीच गोष्ट आहे, पण ते शेतकऱ्यांना स्वप्न दाखवून झाड लावणं चुकीचं आहे.
बरोबर. हा हा हा.
तर त्याला तुम्ही काय करा, त्याला म्हणावं तुमचे 10-15 वर्षाचा जो बाग असेल महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये, तुम्हाला एकरी किती उत्पन्न दाखवलं त्यांनी?
हा. म्हणजे हे ज्या ते तुम्ही जे ते व्हिडिओमध्ये सांगितलं तसंच होतं त्याचं गणित. आम्ही ते गुणिले एवढं गुणिले तेवढं केलं की ते कोटीमध्ये जात होता हिशोब.
कोटीमध्ये नाही का?
होय.
मोगनी बद्दल बोलताय तुम्ही नाही का?
मोगणीबद्दल बोलतोय.
तर मग त्याला म्हणा एक काम कर, मला तू भारतामध्ये एखादा प्लॉट दाखव. भारतामध्ये म्हणजे कुठं, आपल्यासारख्या एरिया.
अच्छा. नाही, सांगितलंय त्यांनी इथंच कोकणात, म्हणजे मी आता सांगलीतनं बोलतोय ना, त्यांनी त्यांचं केलेलं ते कोकणातलं वगैरे काय तर त्यांनी सांगत होते, आम्ही कोकणात एवढं लावले तेवढं लावलंय. मग त्यांना तेच सांगतो, दाखव आम्हाला.
कोकणामध्ये पर्जन्यमान जास्त आहे आणि कोकणामध्ये कुठलंही झाड असलं ना तर त्याची वाढायची स्पीड जी आहे ती तगडी आहे, मोठी आहे.
हा हा हा. हा. अच्छा अच्छा.
हा, त्यातली त्यात मोहगणी सारख्या झाडं तिथं सक्सेस होऊ बी शकतात.
बर बर बर.
पण आपल्या भागामध्ये आर्द्रता, टेम्परेचर, जमीन त्या लायकीची आहे का, हा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न, जर तुम्ही 30, 25, 30 वर्षापासून काम करताय, आता मी कॉलेजमध्ये होतो त्यावेळेस पासून मोहगणी विषय ऐकतो.
बर बर बर. हा.
याचा अर्थ आता मला शेतीमध्ये येऊन जवळजवळ 22-20 वर्ष झाली असतील आता.
बर बर बर. बरोबर बरोबर.
जे आता साहजिकच हे प्लॉट तोडून गेले पाहिजे होते ना.
हा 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 हा.
बातम्या यायला पाहिजे होत्या, बातम्यामध्ये यायला पाहिजे बुवा एका शेतकऱ्याने 1 एकर लावलं आणि त्याला 1 कोटी 2 कोटी जे असतील ते झाली समजा बुवा, यायला पाहिजे होतं.
हम्म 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 हम्म.
आलं नाही अजून तर मी नाही ऐकलं बुवा.
बर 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 बर.
माझा उद्देश माझ्या गावामध्ये सगळ्यात जास्त झाडं माझ्याच शेतामध्ये असतील आणि औषधी वनस्पती खूप लावलेले मी माझ्या शेतामध्ये.
हा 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 हा. बर बर बर.
आणि जे झाडं गावात कुठं नाहीये, पंचक्रोशीत नाही, ते झाडं मी लावलेली आहे माझ्या तिथं. म्हणजे याचा अर्थ मला झाडाविषयी प्रेम आहे, पण तुम्ही जे झाडाविषयी बोलताय हे झाड विकले जातं का, हा मुळात प्रश्न आहे.
अच्छा. हा. आम्ही असं आमच्याकडे जे टिंबर एरिया जे जे लाकडाचा जिथं सगळा व्यापार होतो तिथं आम्ही विचारलं तर विकलंच म्हणजे हाय मागणी आहे एवढंच फक्त आम्हाला कळलं. अंदाजे आम्ही त्याचा दर काढला, पण त्यांनी जेवढं आम्हाला सांगतात तेवढी वाढ होत्या नाही होत्या ते तर काय आता आपल्याला त्यामुळे आम्हाला ते शेतीतलं काय ज्ञान नाही, आम्ही आहे व्यापारी माणसं.
सोपा नाही नाही सोपा. तुमचा काय व्यापार आहे?
लोखंडाचा व्यापार आहे आमचा.
लोखंडाचा आहे का?
ते तुम्ही म्हटला ना व्हिडिओमध्ये तसंच की आम्हाला बाकीचं काही येणं जाणं सारखं होत नाही आम्हाला तिथं, म्हणून आपण आपलं हाय तर हे लावून टाका, सारखं बघायला लागत नाही, म्हणून आम्ही ती जसं लावली जाते म्हणून तुम्ही सांगितलं तसंच आमचं पण तोच विषय, सारखंच येणं जाणं नाही होत नाही म्हणून आम्ही ते लावून टाकले.
व्हिडिओ चांगला मनाला लागला बा तुमच्या.
अहो, मनाला म्हणजे तुम्ही जसं जसं बोलला सेम तसंच झालंय, त्यात काहीच फरक नाही आहे.
नाही नाही का?
एखादा व्यापारी किंवा एखादा माणूस कसं त्यात हे होतोय, जसं जसं सांगितलं तसंच आमच्या सोबत झालेलं आहे ते सगळं. सारखं आम्हाला जाणं होत नाही, बघणं होत नाही, हे एवढं लावलं की आपल्याला एवढ्या वर्षानंतर एवढं येते, मग बाकीच्या उत्पन्नात कुठे एवढं मिळणार आहे हे ते. ते जसं जसं तुम्ही ते बोलला ना सेम तसंच म्हणजे आता झालंय, आता ते खरं खोटं तर हे जर बघायला पाहिजे.
हा हा हा. नाही नाही, ठीक आहे ठीक आहे, तुम्ही काळजी घ्या आणि त्याला
आणि तुम्ही कुठल्या एरियात असताय साहेब?
मी जालना जिल्हा.
जालना. मी सांगलीतनं बोलतोय.
चालतं त्याला त्याला एकच प्रश्न करा बुवा, मी लावायला तयार आहे किंवा मी तुम्ही लावलं वाटतं नाही का?
हा, लावून झालंय आपलं 6-6 8 महिने होत आले जवळपास.
किती खर्च झाला?
तेच की 1,10,000. ते जसं त्यांचे सायन्स जसं जसं त्यांनी बोललेत की नाही, ते खर्चाच्या रकमा बी तशाच आहेत आमच्या.
आम्ही जे बोललो तेच आहे बुवा.
तेच आहेत, म्हणजे ती खर्चाच्या रकमा सुद्धा तशाच आहेत आमच्या. आणि तुम्ही जसं म्हणताय की सुरुवातीला वाढ त्याची फास्ट होते, आमचं 6 महिन्यात चांगलं वाढ व्हायला झाले तिची.
हा
मग हेच जर तुम्ही म्हणायचं जसं 2 वर्षापर्यंत त्याची वाढ होऊन नंतर होतच नसली तर ती आता ते आम्हाला पण ती सगळ्या तुम्ही जसं सांगाल तसं शंका आमच्या मनात यायला लागल्या सगळ्या.
नाही, ठीक आहे ना. त्याला काय करा, त्याला समोरच्याला फोन करा, त्याला म्हणा मला तू तोडलेला तुझा बगीचा दाखव म्हणा एक.
बर बर बर.
आणि तो बी कुठलं कोकण भागात नाही,
हा, आपल्या भागात
तुमच्या मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र अशा भागात दाखव म्हणा.
नाही. मग आता आपल्या भागात पण त्यांना आहे ना, आमच्या इकडनंच पुढं तासगाव म्हणून आहे, तिथं त्यांना लावलेलं आपण, त्याचा अजून एवढंच म्हणजे ते तोडणीला आलेलं नाहीये. त्याचं काय तर 5 वर्ष होत आले त्याला, 4 का 5 वर्ष तोडणीला अजून बराच वेळ आहे त्याला. त्याला ते अजून काय दिलेलं नाही त्यांनी.
नाही, मोहगणी वृक्ष लागवड हे चांगली गोष्ट आहे, कार्बन क्रेडिट योजना भेटली तर अजून चांगलं, पण ते तेवढा लाकूड
ते त्यांनी घेऊन देतो म्हटल्यात. आता आता आमचं अग्रीमेंट झालं की त्यांनी कार्बन क्रेडिट घेऊन देतो म्हटल्यात, अजून काय दिलेलं नाहीये.
ठीक आहे, मग
हा, एकच मिनिट साहेब, एकच मिनिट.
ते वाढलं पाहिजे, ते तेवढं झालं पाहिजे, ही मोठी मोठी गोष्ट आहे.
हा.
आणि त्याला ते तेवढा प्रश्न विचारा किंवा मला
बरं, आता समजा साहेब हे विचारलं त्यांनी सांगतात ते, मी तुम्हाला आणि एकदा परत फोन करून मी त्यांचं काय उत्तर येते ते पण सांगतो. बरं, त्यांचा करार आहे. आता आपण 1,00,000 1,05,000 का 1,10,000 रुपये आम्ही ते ह्यांच्या म्हणण्यानुसार सगळं आम्ही दिले, सगळं झालेलं आहे ते ऑलरेडी.
त्याला
पण ह्यांनी काय म्हणतात त्या अग्रीमेंटमध्ये की विकताना जेवढी रक्कम येईल त्यातले 15% आम्हाला द्या.
हो
मग आमच्या मनात ते यायला आले की आता बाबा सगळा खर्च आम्ही, जमीन आपली, पाणी आपली, सगळं आपलं, त्यांच्या रोपाला आपण किंमत देताना जास्त दिली की बाबा ह्यांनी सर्वे करणार, कार्बन क्रेडिट घेऊन देणार, ह्याच्यासाठी त्याच्यासाठी म्हणून आपण रोपं त्यांच्याकडनंच घेतली कारण हे सगळं करून देणार. मग विकताना त्यांना परत 15% कसं देणार आपण?
नाही, दोन्ही कोटी आले तर देता येईल ना त्याला, काय हो 15% शेतकऱ्याचं मन मोकळं.
बरं, त्यात आणि त्यांनी एक काय सांगितलं की
पहिला प्रश्न हा,
फॉरेस्टची तोडणीची परवानगी आणि वाहतुकीची परवानगी सगळं आम्ही काढणार. मग हे एवढं अवघड असतंय का?
काही नसतं, काही नसतं त्याच्या बाबतीत, काही नसतं. तुम्ही साग लावा नाही तर चंदन लावा, फक्त तलाट्याला सांगायचं माझी इतके इतके झाडं सातबाऱ्यावर लावून टाक. तो येतो, पाणी करतो, तेवढे सातबाऱ्यावर लागले की शासनाने ठरवून दिलेलं आहे की तुम्हाला तोडीचा परवाना ते देतं.
हा.
त्याच्यामुळे त्याला फार मोठी गोष्ट किंवा मग फार मोठं दिव्य नाही ते.
बर बर बर. हा, ते मी तेच म्हणत होतो की बाबा हे तो काय म्हटला, मी म्हटलं बाबा तुझं सगळं मला मान्य आहे, पण तोडताना तुला 15% कशासाठी द्यायची हे मला फक्त तू सांग.
चंदन जरी असलं ना तरी तुमच्या सातबाऱ्यावर जर असेल, नाही नाही काय अडचण नाही. 2 कोटी आले तर 15% द्यायला तुम्हाला प्रॉब्लेम नाही, फक्त ते 2 कोटी आले पाहिजे.
अच्छा.
आणि त्याच्यासाठी तुम्हाला त्याचा तोडलेला प्लॉट बघा त्याचा पहिले त्या कंपनीत.
बर बर बर. बर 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 बर.
आणि तसं जर असेल तर त्यांनी जर तोडलेला असेल तर आपल्या चॅनलवरती मोठा व्हिडिओ टाकू आणि त्याला म्हणा निशुल्क टाकू, निशुल्क.
हा. बर बर बर. बर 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 बर.
असं नाही की बाबा त्याचे पैसे घेऊन टाकायचं आपण. तर त्याला म्हणा तुझा लय मोठा प्रचार होईल, म्हणा फक्त मला तू तोडलेला प्लॉट दाखव.
बरोबर बरोबर.
ठीक आहे, ओके,
बर बर बर. ठीक आहे, चालेल साहेब, चालेल. काय अडचण आली तर मी करेन तुम्हाला साहेब फोन.
चालेल, धन्यवाद.
Okay sir, thank you.
Ram.